एकीकडे रायगड जिल्ह्यातील महाडवासीय पाण्यावाचून तहानले असतानाच महाड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कुर्ला धरणाला गळती लागली आहे. धरणाच्या देखभाल दुरुस्तीकडे महाड नगरपालिकेचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. भिंतींमध्ये रानटी वनस्पतींची रोपटी उगवल्यानं धरण धोक्यात आलंय. याकडे नगर परिषदेचं लक्ष घालून स्वच्छता आणि दुरुस्ती करणं आता गरजेचं बनलंय. महाड शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी 1962 मध्ये हे धरण बांधण्यात आलंय. या धरणाचं काम दगडी असून कुर्ला परिसरातील डोंगर भागातून आलेले पाणी या धरणात साचून राहते. धरणाचा गाळ एकदा काढल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र त्यानंतर जवळपास 40 वर्षानंतर देखील या धरणाची दुरुस्ती अगर गाळ स्वच्छता झालेली नाही. यामुळे सध्या या धरणाची दुरावस्था झाली आहे. गाळ स्वच्छता करणं ही काळाची गरज असली तरी धरणाची क्षमता आणि मजबूती याचा विचार होणे देखील अपेक्षित असल्यानं गेली अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. महाड शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून या वाढत्या लोकसंख्येची तहान कुर्ला धरण भागवत आहे. या धरणाची देखभाल देखील महाड नगर परिषदेच्या अखत्यारीत आहे. मात्र नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे धरणाची दुरावस्था दिवसेंदिवस वाढत चालली असल्याचं पाहायला मिळत आहे.